6 2004ला शिक्षक दिन सोमवारी असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? आता बघा, आपल्याला महिना सांगितलेला नाही, फक्त वर्ष दिलेलं आहे, महिना सांगितलेला नाही आणि तारीख सुद्धा दिलेली नाही. म्हणजे आपल्याला शिक्षक दिन कधी असतो हे माहिती पाहिजे आणि महात्मा गांधींची जयंती कधी असते हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. मग बघा, आता शिक्षक दिन असतो 5 सप्टेंबरला आणि महात्मा गांधींची जयंती असते 2 ऑक्टोबरला. या दोन गोष्टी आपल्याला माहिती आहे. मग बघा, माझ्या सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर महिना या दोन महिन्यांचा आपल्याला विचार करायचा आहे. आधीच आपण प्राथमिक माहिती शिकत असताना कोणता महिना किती दिवसाचा आणि कसं काढायचं हे आधी आपण अभ्यासलं होतं. बघा, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September. September महिना हा 30 दिवसांचा असतो, यावरून आपण काढू शकतो. बघा, सप्टेंबर महिना हा 30 दिवसाचा असतो आणि या 30 दिवसामधून हे 5 दिवस गेले. 30 वजा 5 जर केलं तर हे 25. त्यानंतर गांधीजींची जयंती 2 बघा, 2004ला शिक्षक दिन सोमवारी असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? म्हणजे आपल्याला पूर्ण ऑक्टोबर महिन्याचा विचार करायचा नाही, फक्त आपल्याला ऑक्टोबर महिन्यातले 2 दिवस घ्यायचे आहे. म्हणजे 25 अधिक 2 जर केले तर 27 येतात. आता या 27ला आपल्याला 7नी भागायचं आहे, कारण 7 दिवसाचा एक आठवडा असतो, म्हणून 7 त्रिक 21 वजाबाकी केली की उरली 6, म्हणजे आपल्याला 6 दिवस पुढे जायचं आहे. बघा, या ठिकाणी जर सोमवार आहे तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. रविवार म्हणजेच त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल तर रविवारी येईल. परवा सोमवार होता, उद्या 15 तारीख आहे, तर पुढच्या गुरुवारी कोणती तारीख असेल? बघा, आता परवा सोमवार सांगितलेला आहे आणि उद्याची तारीख 15 आहे, तर पुढच्या गुरुवारी कोणती तारीख असेल? आपल्याला या ठिकाणी तारीख विचारलेली आहे, तर विद्यार्थी मित्रांनो वार विचारलेला नाही. मग बघा, आता आपल्याला फक्त परवाचा वार दिलेला आहे. परवा सोमवार होता. आता परवा सोमवार म्हणजेच आपल्याला आधी कालचा वार काढावा लागेल. परवाचा सोमवार म्हणजे कालचा कोणता वार असणार आहे? बघा, मंगळवार. त्यानंतर आजचा जो वार आहे हा कोणता असेल? बघा, परवाचा सोमवार, कालचा मंगळवार, तर आजचा कोणता वार असेल? तर आजचा बुधवार असेल. म्हणजेच उद्याचा जो वार आहे हा कोणता असणार आहे? गुरुवार असेल. आता आपल्याला उद्याची जी तारीख दिलेली आहे ती 15 दिलेली आहे. मग या ठिकाणी जर उद्याची तारीख जर 15 आहे तर आजची तारीख किती असेल? 14 असेल. कालची तारीख किती असेल? 13 असेल. आणि परवाची तारीख किती असेल? 12 असेल. हे आपण आता यावरून काढू शकतो. मग बघा, आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विचारलेलं आहे की पुढच्या गुरुवारी कोणती तारीख असेल. आता जर या गुरुवारी जर 15 तारीख असेल तर पुढच्या गुरुवारी कोणती तारीख असेल? आता 15 अधिक 7 जर केलं तर 22 येते. म्हणजे पुढच्या गुरुवारी कोणती तारीख असेल तर पुढच्या गुरुवारी 22 तारीख असेल. हे आता यावरून आपण काढू शकतो. 25 डिसेंबर 1992 शुक्रवार तर 10 मे 1992 कोणता वार असेल? बघा आता आपल्याला डिसेंबर पासून तर मे पर्यंत उलट जायचं, मागे जायचं आपल्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की डिसेंबर महिना हा 21 दिवसांचा असतो, पण आपल्याला डिसेंबर महिन्यात फक्त 25 दिवसांचा विचार करायचा आहे. बघा डिसेंबर महिन्यातले आपल्याला 25 दिवस घ्यायचे आहे, कारण आपल्याला 25 डिसेंबर 1992 पासून विचार करायचा आहे. त्यानंतर डिसेंबरच्या आधीचा जो महिना आहे तो असतो नोव्हेंबर महिना. या नोव्हेंबर महिन्यात आपल्याला 30 दिवस घ्यायचे आहे, कारण नोव्हेंबर महिना हा 30 दिवसाचा असतो. नोव्हेंबरच्या आधीचा महिना जो आहे ऑक्टोबर, याची सुद्धा आपल्याला पूर्ण दिवस घ्यायचे आहे 31. आता ऑक्टोबरच्या आधीचा येणारा महिना आहे सप्टेंबर. सप्टेंबरचे घ्यायचे आपल्याला 30 दिवस. सप्टेंबरच्या आधीचा महिना म्हणजे ऑगस्ट 31चा असतो. त्यानंतर ऑगस्टच्या आधीचा जुलै महिना असतो, हा सुद्धा आपल्याला 31चा असतो, म्हणून 31 दिवस घ्यायचे आहे. त्यानंतर जून महिना, जून महिना असतो हा 30 दिवसांचा. त्यानंतर आधीचा महिना मे महिना. आता मे महिन्यातले आपल्याला पूर्ण 31 दिवस घ्यायचे नाही, फक्त आपल्याला त्यातले 10 मे पर्यंत विचार करायचा आहे. म्हणजे आपल्याला 31 वजा 10 जर केलं तर जे काही होते तेवढे दिवस फक्त आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहे. ते आहे 21. आता या सर्वांची आपण बेरीज केली, ती आली 229. आता 229 बाजूला 7 करायचं आहे, कारण 7 दिवसांचा एक आठवडा असतो म्हणून. आता 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 1 7, 7 2 14. आता इथे वजाबाकी केली. आता या 19 मधून 14 मायनस केले म्हणजे 3 5. आता हे 5 दिवस बाकी उरली म्हणून आपल्याला 5 दिवस आता पुढे जायचं नाही तर मागे जायचं आहे, कारण आपल्या विचारताना आपल्याला कसं विचारलेलं आहे, 25 डिसेंबर 1992 ला शुक्रवार होता तर 10 मे 1992 ला कोणता वार असेल? आपल्याला आधीचा वार विचारलेला आहे, म्हणून आपल्याला 5 दिवस आता आधी जायचं आहे. म्हणून आता शुक्रवारच्या आधी 5 दिवस म्हणजे कोणता वार असतो विद्यार्थी मित्रांनो? रविवार. आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे रविवार.